नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तयार केलेली आहे आलूची रस्सा भाजी. हे बघा, ही रस्सा भाजी आपण कुकरमध्ये तयार केलेली आहे. कोणत्याही प्रकारचं वाटण न करता आपण ही रस्सा भाजी तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता, भाजीला कलरही खूप छान आलेला आहे आणि रस्सासुद्धा आपला छान दाटसर झालेला आहे. तर ही भाजी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य हे बघा, दोन मोठे आलू त्याची साल काढून छान मोठ्या आकाराचे मी चिरून घेतलेले आहे. आलू आपले आपल्याला छान मोठ्या आकाराचे चिरून घ्यायचे आहे. दोन हिरव्या मिरच्या, कांदेसुद्धा मी मोठे मोठे चिरून घेतलेले आहे. एक टमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, अद्रक आणि लसणाच्या पाकळ्या. मसाल्यामध्ये आपल्याला गरम मसाला, पावभाजी मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद, जिरे, हिंग आणि मीठ. तुम्ही तुमच्या आवडीने कोणतेही मसाले घेऊ शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक. आता हे आपण जाडसर वाटून घेणार आहोत. हे बघा, जाडसर आता आपण छान वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवर आपण कुकर ठेवणार आहोत. त्यामध्ये दीड चमचा तेल टाकणार आहोत. या भाजीला जास्त तेल लागत नाही आणि भाजीला तर्री पण खूप छान येते. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण जिरे टाकूया आणि हिंग टाकूया. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट हे छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. याचा कच्चापणा निघून जाईल. त्यानंतर आपण एक चिरलेला कांदा, कांदा आपल्याला जास्त होऊ द्यायचा नाही आहे, फक्त याचा कच्चापणा जाईल एवढासा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. ही भाजी ना खायला खूप छान लागते. पुऱ्यासोबत, पराठ्यासोबत, भातासोबत खायला ही भाजी खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा. हे बघा, कांद्याचा फक्त कच्चापणा गेलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टमाटो टाकूया. टमाटोसुद्धा आपल्याला थोड्या वेळपर्यंत होऊ द्यायचं आहे, सॉफ्ट होईपर्यंत.
त्यानंतर आपण यामध्ये आलू टाकणार आहोत. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये एक ते दोन मिनिटापर्यंत छान परतून घ्यायचं आहे. ही भाजी करायला खूप सोपी आहे, जास्त वेळही लागत नाही. आता सुके मसाल्यामध्ये लाल तिखट एक चमचा, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा पावभाजी मसाला आणि हळद अर्धा चमचा. आता हे सुके मसाले आपण छान याच्यामध्ये भाजीमध्ये टाकणार आहोत. हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी थोडंसं पाणी टाकते आणि छान आता मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून हे मसाले ना छान मिक्स होतील. हे बघा, आता आपण यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. एक ग्लास मी गरम पाणी यामध्ये टाकत आहे. तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे असेल तेवढी तुम्ही जास्त पाणी यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि झाकण लावून फक्त आपल्याला एक शिट्टी होऊ द्यायची आहे. एक शिट्टीमध्ये आपली छान भाजी तयार होते. दहा मिनिटच फक्त हे गॅसवरती आपल्याला छान होऊ द्यायची आहे. हे बघा, झाकण लावून घेऊया. दहा मिनिटापर्यंत फक्त आपल्याला ही भाजी छान होऊ द्यायची आहे. हे बघा, एक शिट्टी झालेली आहे. आता मी तुम्हाला झाकण खोलून दाखवते. बघू शकता तुम्ही, भाजी आपली खूप छान झालेली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. आता हे जे आलू आहे ना, याच्या ज्या फोडी आहेत ते खूप मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. तर काही आपण आलूच्या फोडी ह्या स्मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून जो आपला रस्सा आहे भाजीचा हा दाटसर होईल. हे बघा, काही आलू आपण आता छान चमच्याच्या सहाय्याने स्मॅश करून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता भाजीचा रस्सा छान दाटसर झालेला आहे आणि भाजी पण खूप छान तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, खूप छान आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी ना पराठ्यासोबत, पुऱ्यासोबत, भातासोबत, खिचडीसोबत खायला खूप छान लागते. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल.